मध्ये डॉक्टर महिलेकडून परिचारिकेला घरात घुसून मारहाण झाल्याची घटना ही समोर येते. मारहाण करतानाचा व्हिडिओ हा आता व्हायरल झालेला आहे. अहमदनगरला श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावामध्ये एका नामवंत डॉक्टर महिलेनं एका नर्सच्या घरामध्ये घुसून लोखंडी गजानं मारहाण केलेली आहे. तर मारहाण करतानाचा व्हिडिओ हा आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून नागरिक संताप व्यक्त करू लागलेले आहेत. डॉक्टर माधुरी जगताप असं त्या डॉक्टर महिलेचं नाव असून बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून डॉक्टर माधुरी जगताप यांनी येऊन माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर मेसेज का करते आणि ह्या सगळ्या वादामधून हा वाद समोर आलेला आहे, ही मारहाण समोर आलेली आहे.
घरी आ- आठ दर आठ वाजता अ, बसलेले असताना अ, सौ माधुरी जगताप ह्या अ, घरी आल्या. अ, घरी आल्याच्या नंतर त्यांनी दार लावलं. दार लावून त्यांनी लोखंडी रॉड अ, लोखंडी सॉरी प्लॅस्टिकच्या अ, पाईपामध्ये लोखंडी रॉड घालून मला मारहाण केली. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र वरबडून नेलं, म्हणजे सापडलं नाही ते मला घरात. आणि मला धमकी दिली की तू जर बेलवंडीमध्ये राहीन तर तुझं राहशील तर तुझा जीव घेईन, ब- तू फाशी घे किंवा मी फाशी देते तुला, तू इथं राहू नको, तुझी सुपारी देऊन मी तुला मारेन.